नमस्कार, मी सुवर्णा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, आज ना थोडी लेट सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. तर आत्ता घड्याळात 9 वाजलेले आहे. तर सकाळीच ना घरातले सर्व काही कामे मी आवरून घेतलेले आहे. सकाळी 7ला पाणी येतं. तर कपडे झालेले, फरशी झालेली, सर्व काही कामे आवरून घेतलेली आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहे बटाट्या साबुदाण्याच्या पापड्या. तर त्या बटाट्या साबुदाण्याच्या पापड्या कशा बनवते ते तुम्हाला मी दाखवते. तर इथं स्वयंपाक नाही झालेला, भाजी बनवून ठेवलेली आहे मी. काळ्या मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. भाजी बनवून झालेली आहे माझ्या काळ्या मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा. आणि इकडे ना कांद्याची चटणी बनवलेली आहे. तर आता आहे ना पापड्यांची तयारी करून घेते. पापड्या झाल्यानंतरच मी ना जेवण करायच्या टायमाला चपात्या बनवणार आहे. तर भाज्या करून ठेवलेले, सर्व घरातली कामं आवरून घेतलेली आहे. आणि आता तर इथं आहे ना मी कुकरमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना 2 किलो बटाटे उकडायला टाकायचे आहे. आधी ना मी बटाटे टाकून घेते उकडायला. इथं कुकर लावलेला आहे मी बटाटे उकडायचा. याच्या आहे ना मी 3 शिट्ट्या करून घे. किलो साबुदाणा घेतला आहे. तर हा साबुदाणा आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. तर चला, आता हा साबुदाणा आहे ना आपण भाजून घेऊ. बघा, इथं आपल्याला ना सर्व काही साबुदाणा भाजून झालेला आहे. याला आहे ना तर 10 ते 15 मिनटे ना आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हा आहे ना मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. इथं कुकरच्या पण 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि आपला साबुदाणा पण थंड होतो आहे तोपर्यंत. तर बघा, आपला साबुदाणा आहे ना थंड झालेला आहे. त्याला आता आपल्याला मिक्सरमधून ना दळून घ्यायचं. तर बघा, पूर्ण साबुदाणा दळून आणि चाळून झालेला आहे अशा पद्धतीने. इकडे आपले बटाटे पण उकडलेले आहे. बटाटे पण सोलून घ्यायचे आता आपल्याला. तर सर्व काय बटाटे उकडून झालेले आहे आपलेवाले. तर चला, आता हे ना पुरणाच्या चाळणीने आपल्याला आहे ना पुरण जसं बारीक करतो ना तसे बारीक करून घ्यायचे. तर इथं आहे ना मी पुरणाची चाळण घेतली. मी पुरण जसं आपण बारीक करतो ना त्या पद्धतीने आपल्याला पुरण बटाटा आहे ना बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं आपला आहे ना पूर्ण बटाटा बारीक करून झालेला आहे. हे बघा, याच्यामध्ये ना दळलेला साबुदाणा आपल्याला मिक्स करायचा आहे. हा जो साबुदाणा दळून ठेवला होता ना तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना 5-6 हिरव्या मिरच्या मी दळून घेतल्या होत्या, त्या पण आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघ, कुणी हिरवी मिरची पण वापरतं, कुणी लाल मिरची पण वापरतं, पण मी हिरवी मिरचीच वापरते. त्यानंतर आहे ना आपल्याला ना 2 चमचे मीठ टाकायचे. हे मिश्रण आहे ना सर्व आपल्याला ना एकजीव करून घ्यायचं आहे. इथं मी 2 ग्लास पाणी घेतलेले आहे. तर बघा इथं पाणी गरम झालेलं आहे. आता हा जो पीठ आहे ना ते आपल्याला याच्यात ठेवून याच्यामध्ये वाफ द्यायला ठेवायचं आहे. तर चला स्टँड ठेवते मी याच्यामध्ये, जे आहे ना चांगलं 10-15 मिनटं आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं आपण वाफून घेऊया. चला तोपर्यंत आहे ना आपण कागद वगैरे ना जे लागले पापड्या करायला त्या कागद बघून आणि ते अशा पद्धतीने मी कागद कापून घेतले. आता याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घेते, थोडे वेळ ना सुकून देते. आपलं पीठ वाफले का बघते मी, थोडं 5 मिनटं ठेवते, तोपर्यंत हे कागद धुवून आणि बाहेर आहे ना थोडंसं सुकून घेते. तर चला आपलं पीठ आहे ना वाफून झाले छान. हे बघ छान वाफलेलं आहे. आता याच्यातून आहे ना आपल्याला आहे ना थोडं जसं जसं पाहिजे ना तसं एकदम सर्व नाही काढायचं, थोडं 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 ते काढल्यानंतर गार होतं ना, गरम आहे ना, थोडं थोडं काढून ते चांगलं मळून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे. थोडं ना हाताला गार पाणी लावून घेते आणि पीठ आहे ना.
इथे मशीन घेतलेली मी पापड्या करायचं आणि त्याच्यासाठी लागणार आपल्याला असे प्लास्टिकचे कागद. आता इथं हे कागद स्वच्छ पाण्याने धुवून सुकून घेतले आणि कागदाला मी आता ना तेल लावून घेते थोडंसं. पहिल्यांदाच लावायचे, त्याच्यानंतर नाही तेल लावायचं. असं तेल लावून घ्यायचं आहे. हा जो आपण उंडा केलेला आहे ना तो याच्यावर ठेवायचा आहे, वरतून दुसरा कागद ठेवायचा आहे. बघा आपली पापडी तयार झाली. अशा पद्धतीने पापड्या करून घ्यायच्या आपल्याला. तर चला, तर हे बघ ही पापडी ना अलगद निघते आपली अशी. अशा पद्धतीने आपल्याला सर्व काही पापड्या करून घ्यायचं आहे. तर चला आता झालंय पापड्या करून आपलेवाले, पीठ पण संपलेले. तिकडे मी पापड्या सुकत पण आले आहे, मी सुकत आहे. सर्व काही पापड्या करून झाले. आता आलेले आहे मी, पापड्या वगैरे सर्व काही बनवून झाले. तर आता माझ्या किचनमधला पसारा दाखवते तुम्हाला किती पसारा पडलेला आहे. एवढा सर्व काही पसारा पडलेला आहे, एवढा सर्व काही पसारा मला आवरायचा आहे. एवढा पसारा आवरून घेते, चपात्या करते, जेवण करते, पुन्हा भेटते. जेवण झालं आहे, आता ताक प्यायचं आहे मस्त थंडगार. अजून किचनचा पसारा पडलेला आहे आवरायचा, किचनचा पसारा आवरून घ्यायचा आहे.
तर चला आता ना 4 वाजले. दुपारी जेवण झाल्यानंतर आहे ना, नंतर आम्ही थोडा वेळ जरा आराम केला, झोपली होती मी. आत्ताच उठले, फ्रेश झाले, कपडे वगैरे बाहेरचे ते काढलेले. आणि आता आहे ना आपण जे सकाळी पापड्या केल्या ना त्या पापड्या जाऊन बघू कशा वाळल्या काय, आणि जर वाळल्या असेल तर त्या पण भरून पण घ्यायच्या आहे. तर चला माझ्यासोबत बाहेर. तर बघा अशा पद्धतीनं आपल्या पापड्या पूर्ण काही सुकलेले आहे आणि छान सुकलेली पापडी. पण आता याला ना मी भरून घेते. तर चला आता आपण ना पापड्या भरून घेऊ. तर चला आता हे सर्व काही पापड्या आहे ना भरून घेते एका टपामध्ये. चांगले एकदम खळखळीत कडक वाळलेले पापडे आपल्यावाले. तरी पण उद्याच्या दिवस आहे ना आपण याला आहे ना ऊन देणारच आहे. आले मी घरात पापड्या काढून आणि कशा झाल्या माझ्या पापड्या हे मला नक्की सांगा. हे बघा मस्त अशी खुसखुशीत पापडी तळल्यानंतर खूपच भारी लागते ही पापडी. मी तुम्हाला तळून पण दाखवेन, पण अजून ती उद्याच्या दिवस आपल्याला आहे ना त्याला ऊन द्यायला लागेल. उद्याच्या दिवस याला ऊन दिलं का नंतर आहे ना मग ते आपल्याला तळता येतील. तर चला आता बाकीचे बघ दुपारी भांडी घासलेली ते भांडी लावून घ्यायची रॅकला. आता संध्याकाळचे आपले काही जेवढे काम आहे ते करून घ्यायचे. परत संध्याकाळचा होतो आपला देवपूजेचा टाईम, स्वयंपाकाचा टाईम, मग सर्वचा एकदा 4पासून आपले संध्याकाळचं कामाचं रुटीन परत चालू होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.